खूप वर्षापासून तुम्ही जर एकच साबण वापरत आला असाल तर हा व्हिडिओ जो आहे तो ताईनो संपूर्ण नक्की पहा. या व्हिडिओमध्ये मी काय शेअर करणार आहे तर या व्हिडिओमध्ये एकच साबण वापरल्याने होणारे नुकसान मी सांगणार आहे. शिवाय हिवाळ्यामध्ये कोणता साबण जो आहे तो चांगला आहे, आपल्या हवामानानुसार म्हणजेच की महाराष्ट्राच्या वातावरणानुसार कोणते साबण चांगले आहेत, 4 साबणाची नावं सांगणार आहे. कुठलंही प्रमोशन वगैरे अजिबात नाहीये, माझ्या ताईंना एक चांगली माहिती मिळावी हा एकच उद्देश आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण त्या साबणाची चर्चा करू ज्या साबणाने मला नुकसान झालेलं आहे. बघा, अगोदरपासून गावाकडे शक्यतो लक्स किंवा संतूर किंवा लाईफ बॉय असे साबणं वापरली जातात. हे कॉमन आहे प्रत्येकाच्या घरामध्ये, ही म्हणजे याच टाईपची साबणं जी आहेत ते वापरली जातात आणि कंटिन्यू वापरतात. असं नाही की उन्हाळ्यामध्ये एक वापरला जातो साबण किंवा थंडीच्या दिवसामध्ये एक दुसराच साबण वापरला जातो किंवा पावसाळ्यामध्ये वेगळा साबण वापरला जातो, असं अजिबात नाही. एक ते एक साबण बऱ्याच हमखास घरांमध्ये वापरले जातात. पण मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. माझ्या घरामध्ये बऱ्याच दिवसापासून संतूर साबण वापरला जायचा आणि त्यानंतर हळूहळू त्या साबणाची आपल्याला सवय होते आणि आपण दुसरा साबण म्हणजे स्किप दुसऱ्या साबणाकडे जात नाही आणि तो साबण मी सुद्धा कंटिन्यू बरेच दिवस केला. आणि झालं काय की त्या साबणाच्या कंटिन्यू वापराने, संतूर साबणाबद्दल म्हणते मी, माझा अनुभव तुम्हाला सांगते, तर त्या साबणाच्या वापरानंतर झालं काय की मला वांग, हलकसा वांग यायला सुरुवात झाली आणि मला लक्षात येत नव्हतं की आता हे असं का होतंय. आणि त्यानंतर मी डॉक्टरांना सुद्धा सांगितलं आणि डॉक्टरांकडे गेले होते आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या लक्षात आला विषय काय आहे, त्यांनी सरळ सरळ सांगितलं की संतूर साबण बंद करा वापरणं, दुसरा साबण मला तात्पुरता त्यांनी दिला होता पण मी तो न वापरता घरगुती उपाय केले आणि माझं वांग जे आहे ते जवळपास सगळं गेलेलं आहे. पण जर तो कंटिन्यू मी परत काही दिवस केला तर खूप सारं वांग माझ्या चेहऱ्यावरती आलं असतं. तसंच बऱ्याच ताईंना सुद्धा एकच साबण वापरल्यानंतर वेगवेगळे दुष्परिणाम होतात, मी डॉक्टरांकडून स्वतः ऐकलेलं आहे, त्यामुळं हे सगळं काही शेअर करते. तर त्यामुळे सांगते, संतूर साबण तुम्ही 4-5 वर्षापासून किंवा 8-10 वर्षापासून जर वापरत आला असाल तर अजिबात तसं करू नका. थोडे दिवसासाठी गॅप देत जा मध्ये, कारण की त्या साबणाचं एका विशिष्ट साबणाचे विशिष्ट गुणधर्म असतात बघा. आणि एखाद्या साबणा म्हणजे ऑइली स्किनसाठी एखादा जर तुम्ही साबण वापरत असाल की तो ऑइली स्किनसाठी चांगला आहे म्हणून तो साबण तुम्ही वापरत असाल तर मान्य आहे, तो चांगला असणार आहे. पण कंटिन्यू तोच साबण जर कंटिन्यू तोच साबण वापरणं योग्य आहे का, तर याचं उत्तर आहे कंटिन्यू एकच साबण वापरणं तितकंसं योग्य नाही. कारण की बघा होतं काय की मी आता सांगितलं की आपण ऑइली स्किनसाठी एखादा साबण वापरतोय तर होतं काय तिथं की कंटिन्यू तोच साबण वापरून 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 काय होतं, कंटिन्यू आपल्या स्किनमधलं म्हणा आपल्या त्वचेमधलं ऑइल जे आहे ते काढायचं काम ते साबण करतं. आणि एक वेळ अशी येते की आपली Skin पूर्णपणे ड्राय होते, सुरकुतल्यासारखी होते. आणि हे सगळं काही टाळायचं असेल तर साबणामध्ये किंवा तुम्ही जो पण साबण वापरताय त्यामध्ये नेहमी थोडाफार का होईना चेंज करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर लक्षात आलं असेल की कंटिन्यू एकच साबण वापरणं योग्य नाही. आता तर दुसरा जो विषय होता तो होता थंडीच्या दिवसामध्ये कोणता साबण वापरावा. इथं मी 4 साबणाची तुम्हाला नावं दिलेली आहेत. असं नाही की हीच वापरावी, पण एक आपल्या वातावरणाला सोयीस्कर ठरेल किंवा आपल्या नॉर्मल स्किनला जे सोयीस्कर ठरेल त्या साबणाची नावं मी इथं देत आहे, जे की थंडीच्या दिवसामध्ये योग्य ठरेल वापरणं. तर बघा, सगळ्यात पहिलं जे नाव आहे ते आहे मेडिमिक्स. तर तुम्हाला माहीत असेल मेडिमिक्स जे साबण आहे पूर्वी खूप लोक वापरायचे, पण आता जे वापरायचं प्रमाण कमी झालेलं आहे. पण त्याचे जे गुणधर्म आहेत ते थंडीच्या दिवसामध्ये खूप छान मस्त अशी Skin आपली हायड्रेट ठेवतं आणि मॉइश्चर करून ठेवतं. त्यामुळं हा मेडिमिक्स साबण मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन. त्यानंतर दुसरा जो साबण आहे तो आपल्या सगळ्यांचा आवडता साबण, लहानपणी तर आपल्याला खूप भयंकर आवडायचा तो साबण, तो आहे पेअर्स. मी तर फोटो वगैरे देईन तुम्हाला, कोणता पेअर्स वगैरे लक्षात येईल तुम्हाला. तर तो आहे पेअर्स. पेअर्स साबण आपण पेअर्स साबणापासून दुसरी सुद्धा साबणं बनवू शकतो. आता बघा, मी बरीच साबणं सुद्धा बनवून तुमच्याशी शेअर केलेली आहेत. त्यापैकी कोणतंही साबण ग्लिसरीनवालं जे साबण आहे, म्हणजे सोप बेस घेऊन कोणतंही साबण तुम्ही बनवू शकता घरच्या घरी. पण तुम्हाला घरी साबणं जर बनवणं शक्य नसेल तर त्यामुळं मी इथं या साबणांची नावं जी आहे ती शेअर करत आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगितलं मेडिमिक्स, दुसरं जे सांगितलं ते आहे पेअर्स. पेअर्स सगळ्यांना आवडतो, लहान मुलांना तर भयंकर आवडतो तो साबण, तुम्ही नक्की वापरू शकता. आपली Skin जी आहे ते मॉइश्चर खूप छान मस्तपैकी करून हा साबण तुम्ही नक्की ट्राय करू शकता थंडीच्या दिवसामध्ये, किंवा एरवी सुद्धा ट्राय करू शकता. आता ही जे मी नावं तुम्हाला सांगते ते नॉर्मल स्किनसाठी सांगते, आणि जर डीपमध्ये तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा की ऑइली स्किनसाठी कोणतं, म्हणजे ही जी साबण आता मी सांगते ती सगळ्यांना सूट होणारी आहेत या पद्धतीने मी सांगते. तर तिसरं जे साबण आहे ते ममाअर्थचं हनी आणि व्हिटॅमिन सी वालं जे आहे ते खूप छान आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि बघा, ही जी साबणं आहे तुम्हाला मार्केटमध्ये मिळाली तर खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही घ्या. जर मिळाली नाही तर ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी मी लिंकसुद्धा देईन किंवा इथं टॅग करेन, तुम्हाला दिसत असेल इथं कुठंतरी, नाही म्हटलं तर प्रोडक्ट्स म्हणून खाली व्हिडिओच्या खाली प्रोडक्ट्स म्हणून आला असेल तिथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या साबणांपर्यंत पोहोचू शकता किंवा त्या लिस्टपर्यंत पोहोचू शकता. मी जे पण काही सजेस्ट केलेलं आहे ते सगळं काही तुम्हाला डिटेल तिथं दिसू शकतं. तर त्यासाठी तिथं जिथं पण प्रोडक्ट्स म्हणून दिसतंय, 4 किंवा 5 वस्तूंचं जे प्रोडक्ट्स इथं येत आहे, 4 प्रोडक्ट्स म्हणून येत असेल किंवा 4 प्रोडक्ट्स म्हणून येत असेल नाव खाली, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. नाहीतर इथं कुठंतरी बाण दिसत असेल, ॲरो दिसत असेल, तिथं सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता आणि ती साबणं जी आहे ती खरेदी करू शकता. बघा, हे 3 नावं सांगितले कोणते, तर ममाअर्थचं सांगितलं, ममाअर्थचं हनी आणि व्हिटॅमिन सी वाला सांगितलं, त्यानंतर पेअर्स सांगितलं. पेअर्सचं कोणतंही साबण तुम्ही घेऊ शकता. शिवाय त्यानंतर मी जे सांगितलं मेडिमिक्स सांगितलं, ही साबणं 3 साबणं जी आहे ती बजेटमध्ये आहे, तुम्ही नक्की खरेदी करू शकता. पण त्यापेक्षा आणखीन थोडंसं चांगलं जर साबण तुम्हाला हवं असेल ते सुद्धा मी तुम्हाला इथं शेअर करत आहे. इथं तुम्हाला फोटो लावेन, त्याचा रिझल्ट खूप छान आहे, तुम्ही नक्की खरेदी करू करू शकत असाल तर नक्की करावं, कारण की तर सेटाफिलचं हे जे साबण आहे ते खूप छान रिझल्ट देणार आहे. फक्त एवढंच आहे की थोडासा महाग आहे, पण काही हरकत नाही. तुम्हाला खरेदी करायची इच्छा असेलच तर तुम्ही नक्की खरेदी करावं आणि याचा रिझल्ट मला सुद्धा नक्की सांगावा, कारण की मी जवळपास 4 ते 5 साबणं याची वापरलेली आहेत. त्यामुळे सांगते की तुम्ही रेग्युलर कंटिन्यू एकच साबण वापरत असाल तर तो आजच्याच बंद करा, साबणामध्ये चेंज करा थोडाफार, आणि थंडीमध्ये वेगळी साबणं असतात तीच वापरा. कोणतंही साबण उचलायचं की घ्यायचं आणि लावायचं असं अजिबात करू नका, तुम्ही Skin डॅमेज करत आहात असं केल्याने. तर आशा करते लक्षात आलं असेल कोणती साबणं वापरावी, किंवा फक्त मी मोजकी, असं नाही की हेच वापरावी, पण मोजकी मला जे चांगलं वाटलेलं आहे ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. खरेदी करायचं असेल तर लिंक दिलेली आहे, टॅग केलेला आहे, तुम्ही नक्की खरेदी करू शकता. नाही म्हटलं तर कुठूनही मार्केटमधून, बाजारामधून, दुकानातून कुठूनही घेऊ शकता, पण कंटिन्यू एक साबण वापरणं टाळा. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. जर नवीन असाल तर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही काही प्रश्न विचारलेत किंवा तुम्ही कमेंट करून मला विचारलं, तुमच्या समस्या काय असतील त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. तर काही कमेंट असतील तर कमेंट तुमच्या कमेंट बॉक्स जो आहे तो तुमच्यासाठीच आहे, तर कमेंट करून नक्की सांगा. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवला असेल अशी आशा करते. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.